नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण तालुक्यातील शेतकरी यांचे वाहुली येथे पारेषण कंपनी विरोधात काम बंद आंदोलन. पारेषण कंपनी शेतकरी यांना मोबदला न देता टॉवर लाईनचे काम सुरू केले आहे, त्या विरोधात कल्याण तालुक्यातील बाधित शेतकरी यांनी वाहुली येथे काम बंद आंदोलन सुरू केले आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही
तोपर्यंत आम्ही पारेषण कंपनीला काम सुरू करून देणार नाही अशी भूमिका घेतली आहे. याबाबत पारेषण कंपनीचे अधिकारी यांनी निवेदन देण्यात आले आहे की पारेषण कंपनीकडून नवीन टॉवर लाईनचे काम सुरू करण्यात आले आहे. कल्याण तालुक्यातील 13 गावातील शेतकरी बाधित होत आहे. बाधित शेतकरी यांना योग्य तो मोबदला मिळाला पाहिजे, तसेच प्रथम मोबदला व नंतर काम तसेच विविध मागण्यांसाठी वाहुली येथे आंदोलन सुरू करण्यात आले होते. यावेळी जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट अल्पेश भोईर, शिवसेना उबाठा गटाचे तालुका अध्यक्ष नरेश सुरोशी, माजी अध्यक्ष विश्वनाथ भोईर, जयराम भोईर, ॲडव्होकेट आयुष जुवारी, रमेश बांगर, नदीम मुल्ला, विनोद कशिवले, फहीम जुवारी, भास्कर टेबे, विनोद कशिवले सह 13 गावातील बाधित शेतकरी देखील उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शेतकरी, बाधित शेतकरी आणि इथे जमलेले सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने हा आंदोलन करण्यात आलेला आहे. हा जो प्रकल्प आहे हा शासनाचा आणि शासनाच्या कंपनीचा प्रकल्प आहे. त्यामुळे शासन ज्या वेळेला कुठलाही प्रकल्प हा शेतकरी करत असतो त्यावेळेला शासनाचे काही नियम आहेत, ते पूर्णपणे पार केले पाहिजेत. हे नियम करत असताना, हा प्रकल्प करत असताना याचा केंद्रबिंदू हा बाधित शेतकरी असला पाहिजे. तो त्या ज्याची जागा त्या याच्यामध्ये बाधित होत आहे त्या शेतकऱ्याला त्याच्यामध्ये प्राधान्य दिलं पाहिजे. ह्या पारेषण कंपनीच्या वतीने सर्वप्रथम शेतकऱ्यांच्या जमिनींचा सर्वे व्हायला पाहिजे. शेतकऱ्यांच्या जमिनींचा सर्वे झाल्यानंतर कुठली जमीन त्याच्यामध्ये बाधित होत आहे शेतकऱ्यांना कळलं पाहिजे, त्यांना तशा पद्धतीच्या नोटिसा गेल्या पाहिजे. महसूल विभाग, कृषी विभाग, बांधकाम विभाग या सगळ्या विभागाच्या वतीने सर्वे झाल्यानंतर एक मूल्यांकन कमिटी बैठक निश्चित झाली पाहिजे. त्या मूल्यांकन कमिटीमधून त्या जमिनीचा रेट निश्चित झाला पाहिजे. तो रेट निश्चित झाल्यानंतर शेतकऱ्यांची हमी, शेतकऱ्यांची इच्छा त्याच्यामध्ये समजून घेतली पाहिजे, शेतकऱ्यांची मागणी समजून घेतली पाहिजे आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांना हवा असलेला रेट या कंपनीच्या माध्यमातून दिला गेला पाहिजे. आणि या सगळ्या पद्धतीने जर काम होत असेल तर शेतकऱ्यांचा अशा प्रकल्पाला विरोध असण्याचं कारण नाही. परंतु ह्या पारेषण कंपनीच्या वतीने हे सगळे नियम धाब्यावर बसून कुठल्याही पद्धतीचा सर्वे न करता ह्या लोक डायरेक्टली गावामध्ये आरेरावी करून पोलीस यंत्रणेच्या बळाचा वापर करून काम करण्याचं यांनी चालू केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने जर हे हुकुमशाही करण्याचा प्रयत्न करत असेल तर शेतकरी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे कधीही सहन करणार नाही. त्याच्यामुळे आमची जी मागणी आहे ती त्यांनी या आंदोलनाच्या ठिकाणी यावं आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी समजून घ्याव्या, आमचं निवेदन घ्यावं आणि त्याचं निवारण करण्याचं काम करावं. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या मर्जीप्रमाणे त्यांचा मोबदला, दिला जात नाही. आधी दाम आणि नंतरच त्यांनी काम करावं आणि अशा ज्या पद्धतीने जर त्यांनी काम केलं नाही तर शेतकऱ्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा त्यांना त्यांच्या शेतकऱ्यांच्या बांधावरती आणि जमिनीवरती उतरून काम करून देणार नाही.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.